मित्रांनो, म्हणतात ना, बाप तो बाप रहेगा, त्याची प्रचिती राजकारणात पुन्हा आली. अजित पवारांनी राष्ट्रवादी पक्ष फोडून चिन्ह आणि पक्ष पळवला आणि शरद पवारांना मात दिली. मात्र बाप तो बापच असतो. शरद पवारांनी निलेश लंके, पारनेरचे आमदार, यांना आपल्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादीमध्ये घेऊन लोकसभेचं अहमदनगरचं तिकीट खासदारकीचं फिक्स केलेलं आहे. आजच त्यांनी तुतारी हातात घेतली. अजित पवारांची साथ सोडली म्हणून म्हणतात ना, बाप तो बापच, आणि बाप पुन्हा एकदा पोरावर मात केलेली आहे. शरद पवार हे राजकारणातले खरे चाणक्य म्हणून महाराष्ट्रभर त्यांची ख्याती आहे. अजित पवारांना त्यांनी या कुस्तीमध्ये मात दिलेली आहे. अहमदनगरचं पुढचं तिकीट खासदारकीचं राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून लंके निलेश यांना देण्यात आलेलं आहे. शरद पवारांना आज पत्रकार परिषदेमध्ये जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी कॉलर उडवून आपली ताकद दाखवून दिलेली आहे. मित्रांनो, पंच्याऐंशी वर्षाचा योद्धा अजून खचलेला नाही आणि निलेश लंकेसारखा हिरा त्यांच्या पाठीला पाठी लावून आता काम करणार आहे. येणाऱ्या काळात खरंच निलेश लंके अहमदनगरचे खासदार होतील का? तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगा मित्रांनो, आणि तुतारीच्या किती जागा निवडून येतील ते पण कमेंट करून सांगा. धन्यवाद, धन्यवाद.